आपलं असतंय कधी. हा हा हा, आता अण्णांच्या पार्टीला आलोय म्हणल्यावर.
चालणार वाटतंय.
ओ अण्णा, ओ काय लेट केला राव तुम्ही?
एवढा उशीर केला.
हा नाही नाही.
हाय काय करायची ना, घ्या बिंदास.
चीअर्स, चीअर्स अण्णा, चीअर्स.
चेअर्स.
सरपंच,
कोण आहे रे?
मी आहे संतोष. ते ते नाही नाही, भेटायचं होतं सरपंचांना.
अरे बाबा, काय आहे तुझं?
कोण आहे?
नंतर ये जा, नंतर ये, नंतर.
ए गाण्या थांब रे. ए ये आशुतोष.
अहो संतोष.
तेच ते तेच. ए ये रे.
चल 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 चल, चप्पल काढ, चप्पल.
ए नमस्कार नमस्कार. हा.
नमस्कार. कार्यक्रम चालू चालू सर. अण्णा, अहो अण्णा, ती तुम्हाला माहीत आहे ना, ती माझ्या बाचं कसं झालं ती. तर ती ती तारखेच आम्हाला शोधायला जरा काहीतरी करा की.
लोक माझ्याकडे पाण्याची, रस्त्याची, गटरीची समस्या घेऊन येतात आणि हा एकमेव माणूस जन्मतारखेची समस्या घेऊन आलाय. काय करू रे?
कशाने गेला तुझा बाप?
देशी औषध प्यायचं ना, मटण खाल्लं, हाडू गिळलं, गेला.
हा गेला? सरपंच, ते मला मटण नको, मी आपलं पिठलं भाकरीच खातो. हा मग हाडूक अडकला आणि मग मीच आपला.
तुझं काय आता?
काय तुम्ही?
अण्णा माझं ऐका ना, मी काय म्हणतोय, ती सगळं आहे पण ती तारखेच बघा ना.
तू एक काम कर, मटण खा आणि घरी जा, पण जरा बेतानं खा, नाही तर हाडक अडकलं ना तू पण जाशील.
हा
देशी औषध.
ओ सरपंच, अहो एवढं साधं काम आहे राव. हा बिचारलंय आशेनं आलंय तुमच्याकडं. अहो बड्डेच्या दिवशी नाराज करू नका. हा नाही का?
वय हो, वय हो, करा
हा अहो आजच्या प्युअर पवित्र दिवशी पुण्य करावं माणसानं.
हा
हा
करा की अण्णा.
करून टाका विषय. हा
नाव काय रे तुझं?
परितोष.
संतोष.
तेच तेच ते.
हे बघ संतोष, आमच्या अण्णांचे फक्त कॉल वेटिंगवर असतात, काम कधीच नाही.
हा
हा मग काय काम पेंडिंग असतात होय तुमची?
कधी पेंडिंग असतात राव? काय बोलता तुम्ही?
हा
हा.
बरोबर आहे, बरोबर आहे. हे आपलं हे गण्या, त्या जनगणनेच्या नोंदी झाल्यात का?
हा अण्णा. अहो अहो झाल्यात ना. अहो दरवर्षी होत्यात.
कुठं होती?
तालुक्याला, तालुक्याला पंचायतीत.
हा, पंचायतीत. <laughs> तिथं पंचायतीत जा, तुला समधी माहिती मिळेल. हा, जा.
बरोबर आहे, बरोबर.
कोण दिल माहिती अण्णा असं? नाही नाही, असं कसं माहिती दिलं अण्णा?
अय अय
जरा थांब, जरा थांब, बोललं पाहिजे. थांब की जरा, मी बोलतोय संत्या, गप्प बस. थांब थांब. अहो अण्णा मला सांगा, नाही दादा खोटं नाही बोलत. अहो गेली 10 वर्ष मी आणि माझा बाप त्या पंचायतीच्या पायऱ्या जिजवतो या, त्या कोर्ट कचेरीच्या पायऱ्या जिजवतो या. अरे लावलंय काय अजून नावावर होईना जमीन बाच्या आणि माझ्या बी. म्हणजे कोण कोण दखल गेला आमच्यासारख्या गरीबाची तिथं? हा सांगा की. हा तुम्ही सांगा अण्णा मला.
असतं गप ना, गप्प बस, असतं गप नाही.
अरे बोललं पाहिजे बाबा, असं कसं म्हणतोस अण्णा?
नाही
बोला की पंचायतीला तिकडे.
गण्या,
हा अण्णा.
सारिकाला फोन लाव.
नाही नाही नाही.
हॅलो, अण्णा बोलतोय. हा, धन्यवाद धन्यवाद. हे बघ, माझी दोन पोरं तुझ्याकडे येतील तर पंचायत समितीला त्याची संदीपची भेट घालून दे, कळलं? हा, त्यांची कामं झाली पाहिजे, कळलं का कविता?
सारिका अण्णा.
तेच तेच कळलं तिला, कळलं. ठेवतो. होईल तुमचं काम होईल.
अण्णा, अण्णा लय उपकार झाले अण्णा. येऊ काय?
हा, या या,
हा असू दे असू दे.
अण्णा अण्णा येतो अण्णा.
तू
जरा कमी बोला.
चल अण्णा येतो.
वय वय येतो.
बर्थडेला बोलव काय?
हसप्या लगा तुझ्या बाकडं जमीन आहे माहित नव्हतं मला.
कोणाच्या बाला माहिती आहे. तुझं काम झालं ना, मटण खाऊन निघू चल.
ए
जोकर बघा झालं. जोकर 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 जोकर. काय म्हटले रे ती?
दादा म्हणली.
10 रुपये, फक्त 10 रुपये. सुवासिनी भांगेमध्ये कुंकू का लावते? मंगळसूत्रामध्ये काळे मणी का असतात? श्रावणामध्ये वशाट का खाऊ नये? गणपतीला दुर्वाच का आवडतात? वैभव लक्ष्मी व्रत का करावं? यासारख्या असंख्य प्रश्नांची उत्तरं थेट तुमच्या हातामध्ये फक्त 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. मावशी 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
अय 10 रुपये.
हा सर, हा सर, फक्त 10 रुपये सर, सर फक्त 10 रुपये. हे घ्या.
2 दिवस झालं आमच्या म्हशीचं पोट साफ होईना झालंय. काय आहे का त्याच्यात?
<laughs> नाही नाही, या समस्येचं निदान एखादा जनावरांचा डॉक्टर करू शकतो. आमच्या पुस्तकांमध्ये फक्त शास्त्रशुद्ध आणि तर्कशुद्ध गोष्टींवर आधारित प्रश्नांची उत्तरं मिळतात.
तर्कशुद्ध म्हणजे?
तर्कशुद्ध म्हणजे तर्कावर आधारित. तर्क म्हणजे लॉजिक. हा, कुठलीही गोष्ट घडण्यामागं एक कारण असतं. हा, आणि लॉजिकचा वापर करून कोणतीही समस्या सोडवली जाऊ शकते. म्हणजे बघा, दूर डोंगरावरून कुठून तरी धूर येताना दिसतोय. हा म्हणजे काय? काय अहो म्हणजे वर एकतर आग लागली, नाहीतर कोण तर वर बसून बिडी फुकतंय. हा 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 झाला अंदाज. आणि हा अंदाज म्हणजे लॉजिक. हा, अहो ह्या लॉजिकच्या आधारे मोठमोठ्या मर्डर केसेस सुद्धा सॉल्व्ह केले जातात. हा, फक्त गरज असते ती योग्य विचार करून अंदाज बांधायची. हा हा हा.
अरे लका खरं बोलते ही.
हो, आपण कधी खोटं बोलतच नाही.
लका येड्यागत आपण नाही त्याच्या मागं लागलो, उगा गावभर कुठं बोंबलत हिंडलो काय ते मांत्रिक सरपंच पंचायत. अरे लका ही सगळी बापेक्षा लहान. लका यात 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 लॉजिक कुठेच नाही.
कुठं आहे लॉजिक मग?
हा अस्प्या, अरे माझ्या बापेक्षा वयानं मोठं कोणतरी असलं पाहिजे, त्याच्या जवळच्या नात्यातलं, ज्यानं बाला जन्मापासून बघितलंय असा कोणतरी, असा कोणतरी असल तरच मला बाचा वाढदिवस घावल.
अरे संत्या,
हो हो साहेब, साहेब, हो साहेब, हो, 10 रुपये फक्त, 10 10 10.
संत्या, हे संत्या, अरे अरे ऐक की, मग कामच झालं की. बघ तुझा आजा पंजा म्हातारे कोतारे कोणतरी असेलच की. हा
नाही लका, सगळीच पोचलीत, लागलीत वाटला.
ए बरं ऐक ऐक ऐक, ए संत्या, तुझ्या बाच्या मैताला मग छाती बडवून कोण रडत होते तेवढी?
अरे त्या शेजार पाजारच्या बायान भावकी होती आणि त्या पार बाद त्याला रडायला काय निमित्त लागतं काय? जवळच्या नात्यातलं कोण नाही आम्हाला. पहिल्यापासून आम्ही दोघंच होतो एकामेकासाठी. आता तुला काय झालं तोंड फुगून बसायला?
गौराक्काला विसरलास?
कोण गौराक्का?
कोळ्या बोड्याच. अरे भन माझी, जिनं मला लहानच मोठं केलं, अन्नाला लावलं, जे ते आहे ते अजून.
होय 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 गौराक्का, हा मी नानगा असताना घेऊन गेलेलाच तुम्हाला. अरे मग आता एवढं सांगतोयस तर कधी जन्माला आलास ती बी सांग की.
सांग की कधी जन्माला आला ती. ऐ सांग कधी जन्माला आला ती. सांग तुझा वाढदिवस कधी असतो ते. ऐ सांग कधी जन्माला आला ती.
कंडक्टरशी काय बोलायला?
अरे तू थांब की जरा. ऐ सांग की कधी जन्माला आला ती. ऐ थांब की जरा.
अरे बाबा, कंडक्टरशी काय बोलायला लागलायस?
ऐ सांग तुझा वाढदिवस कधी असतो. सांग, सांग मला वाढदिवस कधी असतो ते. तू सांग कधी असतो वाढदिवस.
तुम्हाला काय करायचं? माझा वाढदिवस कधी आहे ते? हा, कुठं जायचं तेवढं सांगा. मगापासून पाहतोय फालतूची बडबड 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 चालली आहे ती. कुठं जायचं तेवढं सांगा.
हो, खासगावला जायचं आम्हाला.
मग असं कधी सांगायचं का माझ्या घरला येता जेवायला? हा?
आजारी आहो जरा.
डोक्याला ताप झाला. माझ्या बापाने मला वाढदिवस कधी येते विचारलं नाही.
आजारी आहे. चल, चल, चल.
हे कोण उपट?